श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. येत्या 2 नोव्हेंबर रोजी रविवारी आहे कार्तिकी एकादशी आणि जिला आपण प्रबोधिनी एकादशी किंवा देव उठणे एकादशी असं सुद्धा म्हणत असतो. देवशयनी आषाढी एकादशीपासून ते देव उठणे कार्तिकी एकादशीपर्यंत चातुर्मास असतो आणि या काळामध्ये श्रीहरी विष्णू हे योगनिद्रेमध्ये जातात. देवशयनी एकादशीला ते योगनिद्रेमध्ये जातात, तर कार्तिकी एकादशीला ते झोपेतून पुन्हा जागे होत असतात आणि म्हणूनच या एकादशीला देवउठणे एकादशी असं म्हटलं जातं. देवशयनी एकादशीपासून चातुर्मासा सुरू होतो आणि कार्तिकी एकादशीला या चातुर्मासाची समाप्ती होत असते. कार्तिकी एकादशी ही वर्षातील सर्वात मोठी एकादशीची तिथी मानली जाते. एक देवशयनी एकादशी आणि कार्तिकी एकादशी या दोन्हीही सर्व एकादशींपेक्षा अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. देवउठणी एकादशीचा दिवस हा श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आणि तुळशीच्या पूजेसाठी खास महत्त्वाचा मानला जातो. याच एकादशीला श्रीहरी विष्णू हे झोपेच्या योगातून 4 महिन्यानंतर उठत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये या कार्तिकी एकादशीनंतरच तुळशी विवाह झाल्यानंतर लग्न, मुंडन संस्कार, गृहप्रवेश यासह सर्व शुभ कार्यक्रमांना सुरुवात होते. कार्तिकी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केल्याने आपल्या जीवनात सुखसमृद्धी आणि आनंद येतो. कार्तिकी एकादशीचं व्रत केल्याने आपल्या जीवनामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या दोघांच्याही आशीर्वादाने सुख, शांती, समृद्धी आणि आनंद येत असतो. आणि म्हणूनच आपण सर्वांनी कार्तिकी एकादशीला व्रत करायचं आहे. आणि व्रत जर तुम्ही करणार नसाल तरीसुद्धा या दिवशी तुम्ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजाही जरूर करा. त्याचप्रमाणे या कार्तिकी एकादशीला आपल्याला काही नियमांचं पालन हे जरूर करायचं आहे. काही चुका या आपल्याला अजिबात या दिवशी चुकूनही करायच्या नाहीयेत. या दिवशी जरी तुम्ही उपवास करणार असाल किंवा नसाल, पण तरीसुद्धा या चुका तुम्हाला टाळायच्या आहेत. या नियमांचं पालन करायचं आहे. जर आपण कार्तिकी एकादशीला या नियमांचं पालन केलं नाही तर यामुळे आपण पापाचे भागीदार होतो आणि मृत्यूनंतर यमराजाचा प्रकोप हा आपल्याला सहन करावा लागत असतो असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला कार्तिकी एकादशीच्या दिवशी या महत्त्वपूर्ण नियमांचं पालन करायचं आहे आणि या चुका टाळायच्या आहेत. बऱ्याच लोकांना माहीत नाही, त्यामुळे कळत नकळत त्यांच्याकडून या चुका होतात. आणि जरी आपण या दिवशी उपवास केलेला असेल, श्रीहरी विष्णूंची पूजा केलेली असेल, तरीसुद्धा आपण केलेल्या पूजेचे, आपण केलेल्या उपवासाचे फळ हे आपल्याला या चुका केल्यामुळे मिळत नाही. तर अशा कोणत्या चुका आपल्याला या दिवशी करायच्या नाही आहेत आणि कोणत्या नियमांचं पालन आपल्याला या दिवशी करायचं आहे आणि त्याचप्रमाणे कार्तिकी एकादशीला आपल्याला कोणते पदार्थ हे चुकूनही खायचे नाही आहेत याबद्दलची संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणून ही अत्यंत महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि याआधी जरी तुमच्याकडनं एकादशीला या चुका झाल्या असतील तरी इथून पुढे तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर या चुका एकादशीला चुकूनही करू नका.
म्हणजे तुम्हाला तुम्ही केलेल्या उपवासाचे आणि पूजेचे संपूर्ण फळ मिळेल आणि तुम्ही पापाचे भागीदारसुद्धा होणार नाही. कार्तिकीएकादशीला देव जागे झाल्याच्या आनंदामध्ये भक्त त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी करतात. या दिवशी श्रीहरी विष्णूंची विशेष पूजा केली जाते आणि जे वर्षभर एकादशीचा उपवास करत नाहीत ते सुद्धा कार्तिकी एकादशीचा उपवास करत असतात. देवउठणे एकादशीचे व्रत केल्यामुळे माणसाला संपूर्ण एकादशीचे पुण्य प्राप्त होत असतं असं म्हटलं जातं. वर्षभरामध्ये जितक्या एकादशी येत असतात तितक्याही संपूर्ण एकादशींचं व्रत केल्याचं पुण्यफळ आपल्याला फक्त देवशयनी एकादशी आणि कार्तिकी एकादशीचं व्रत केल्याने मिळत असतं. कार्तिकी एकादशीचा उपवास केल्यामुळे आपले पाप नष्ट होतात आणि मृत्यूनंतर आपल्याला मोक्ष प्राप्त होतो. पण याच एकादशीला आपल्याला काही महत्त्वपूर्ण नियम हे पाळायचे असतात आणि हे नियम जर आपण नाही पाळले तर यामुळे आपल्याला पाप लागत असतं आणि मृत्यूनंतर यमराजाचा प्रकोप हा आपल्याला सहन करावा लागतो. यमराजाची कठोर शिक्षा ही आपल्याला मिळत असते. आणि म्हणूनच या कार्तिकी एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास करा किंवा नका करू, पण ही एक चूक तुम्ही चुकूनही या दिवशी करू नका. या दिवशी जर आपल्याकडून ही चूक झाली तर यामुळे आपल्याला संकटांचा, अडचणींचा, दुःखांचा सामना हा करावा लागत असतो. माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाते आणि आपल्याला कायम दारिद्र्य आणि आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो. आणि म्हणूनच या चुका आपल्याला या दिवशी टाळायच्या आहेत. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाची पहिली चूक आहे ती म्हणजे या दिवशी आपल्याला चुकूनही तुळशीची पानंही तोडायची नाहीयेत. एकादशीला श्रीहरी विष्णूंची पूजा करत असताना आपण त्यांना तुळशीपत्र हे अर्पण करत असतो, पण हे तुळशीपत्र आपल्याला त्या दिवशी एकादशीच्या दिवशी चुकूनही तोडायचं नाही आहे, तर ते आदल्या दिवशी तोडून ठेवायचं आहे. पण या दिवशी तुळशी मातेचं सुद्धा व्रत असतं असं म्हटलं जातं आणि म्हणून या दिवशी आपल्याला तुळशीला जल हे चुकूनही अर्पण करायचं नाही आहे आणि तुळशीपत्र हे सुद्धा चुकूनही तोडायचं नाही आहे. या दिवशी तुळशी माता ही आपल्या हरीसाठी व्रत करत असते आणि तिच्या व्रतामध्ये कुठलाही अडथळा हा निर्माण होऊ नये यासाठी आपल्याला एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श हा सुद्धा करायचा नाही आहे आणि पाणीसुद्धा अर्पण करायचं नाही आहे. त्याचप्रमाणे तुळशीची पानंही सुद्धा आपल्याला या दिवशी तोडायची नाही आहेत. तर ही एक अत्यंत महत्त्वाची चूक आपल्याला या दिवशी चुकूनही करायची नाही आहे. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची चूक आहे जी आपल्याला टाळायची आहे ती म्हणजे देवउठणे एकादशीला कुठलंही तामसिक अन्नाचं सेवन आपल्याला चुकूनही करायचं नाही आहे. मांसाहार हा सुद्धा आपल्याला या दिवशी करायचा नाही आहे आणि कुठलंही व्यसन या दिवशी आपल्याला चुकूनही करायचं नाही आहे. सात्विक अन्नपदार्थच हे आपल्याला या दिवशी खायचे आहेत. या दिवशी जर तुमचा उपवास नसेल तर मग तुम्ही कांदा लसूण विरहित अन्नपदार्थ हे खायचे आहेत. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला चुकूनही भाताचं सेवन हे करायचं नाही आहे. एकादशीच्या दिवशी भाताचं सेवन करणं हे निषिद्ध मानलं गेलं आहे. कार्तिकी एकादशीच नाही तर इतर कुठल्याही एकादशीला आपल्याला चुकूनही भात हा खायचा नाही आहे. आता ज्यांचा कार्तिकी एकादशीचा उपवास असेल त्या व्यक्ती तर भात खाणार नाही, तांदूळ हा पदार्थ खाणार नाहीत. पण ज्यांचा उपवास नसेल त्यांनीसुद्धा या दिवशी आपल्या जेवणामध्ये भाताचं सेवन हे चुकूनही करायचं नाही आहे. तसंच भातापासून म्हणजेच तांदळापासून बनलेले कुठलेही पदार्थ आपण या दिवशी चुकूनही खायचे नाही आहेत. भाताला देवतांचे अन्न मानले जाते आणि अशा परिस्थितीमध्ये या दिवशी आपण जर भात खाल्ला तर यामुळे आपले सर्व पुण्य हे नष्ट होते. आणि म्हणूनच तुम्ही या दिवशी भात किंवा तांदळापासून बनलेला कुठलाही पदार्थ हा खाऊ नका. त्याचप्रमाणे पुढची चूक आपल्याला टाळायची आहे ती म्हणजे कार्तिकी एकादशीच्या दिवशी आपण कोणाचाही रागराग हा करायचा नाहीये. त्यामुळे मानसिक ताण वाढतो आणि त्यामुळे भक्तिभावाने विष्णूंची पूजाही आपल्याकडनं होत नाही. तसंच या दिवशी आपल्याला इतरांची निंदा करायची नाहीये. कोणाबद्दलही वाईट आपल्याला या दिवशी बोलायचं नाहीये. जर आपण या दिवशी कोणाचाही रागराग केला, कोणाबद्दल वाईट बोललो किंवा कोणाची निंदा केली तर यामुळे आपल्या जीवनामध्ये नकारात्मकताही वाढू शकते आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला ही चूकसुद्धा टाळायची आहे. तसंच आपल्या घरातील वातावरण हे सुद्धा आपल्याला प्रसन्न आणि शांततापूर्वक ठेवायचं आहे. या दिवशी आपल्या घरामध्ये सुद्धा कुठलेही भांडण, वादविवाद आपण करायचा नाहीये. या दिवशी आपण श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा सेवा करत असतो आणि या दिवशी जर आपण आपल्या घरातलं वातावरण हे अशांततापूर्वक ठेवलं तर यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर क्रोधित होते आणि ती आपलं घर सोडून निघून जाते आणि यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी, दारिद्र्य येतं आणि आपल्याला आयुष्यभर आर्थिक संकटांचा सामना हा करावा लागतो. आणि म्हणूनच या दिवशी आपल्या घरातलं वातावरण हे आपल्याला पूर्णपणे प्रसन्नतापूर्वक आणि आनंदाचं ठेवायचं आहे. घरातल्या कोणत्याही व्यक्तीबद्दल आपण अपशब्द हे या दिवशी चुकूनही बोलायचे नाही आहेत आणि तसंच प्रत्येकाचा आदर या दिवशी आपण करायचा आहे. त्याचप्रमाणे एकादशीच्या दिवशी आपण रात्री जागरण करायचं आहे. रात्री लवकर झोपायचं नाहीये आणि जागरण करत असताना श्रीहरी विष्णूंच्या मंत्रांचा आणि स्तोत्रांचं पठण आपण करायचं आहे. रात्री जागरण करून श्रीहरी विष्णूंचे भजन कीर्तन आपल्याला करायचे आहे. असं केल्याने श्रीहरी विष्णूंची असीम कृपा ही आपल्याला प्राप्त होत असते. त्याचप्रमाणे एकादशीच्या दिवशी पान खाऊ नये असं सुद्धा म्हटलं जातं. एकादशीला श्रीहरी नारायणांना पान हे अर्पण केलं जातं आणि म्हणून या दिवशी व्यक्तीने पान खाऊ नये असं सांगण्यात येतं. त्याचप्रमाणे कार्तिकी एकादशीच्या दिवशी दुसऱ्याचे घरचं अन्न हे खाऊ नये. दुसऱ्याचं घरचं पाणीसुद्धा या दिवशी चुकूनही पिऊ नये. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन हे आवर्जून करायचं आहे. तसंच या दिवशी सूर्यास्तानंतर चुकूनही तुमचे घर हे तुम्ही झाडू नका. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला चुकूनही कोणत्याही पक्षीचा किंवा प्राण्याचा छळ हा करायचा नाहीये. आपल्या दारावर जर या दिवशी एखादी गाय आली तर तिला आपण तिची पूजा करून काहीतरी खायला हे जरूर द्यायचे आहे. आणि तसंच या दिवशी आपल्याला केस, दाढी, नख हे सुद्धा कापायचे नाहीयेत आणि महिलांनी या दिवशी आपले केससुद्धा चुकूनही धुवू नये. आणि एक अत्यंत महत्त्वाची चूक आपल्याला टाळायची आहे ती म्हणजे या दिवशी आपण कोणालाही पैसे हे उधार म्हणून, उसने म्हणून द्यायचे नाहीये आणि कोणाकडून घ्यायचे सुद्धा नाहीयेत. कारण कार्तिकी एकादशीचा हा दिवस लक्ष्मीप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणून या दिवशी आपल्याला चुकूनही उधार पैसे कोणाला द्यायचे सुद्धा नाहीयेत आणि कोणाकडून घ्यायचे सुद्धा नाहीयेत. आपण जर या दिवशी आपल्या घरातून कोणाला पैसे उधार म्हणून दिले तर यामुळे आपल्या घरातली लक्ष्मीही निघून जाते आणि आपल्याला आर्थिक अडचणींचा सामना हा करावा लागतो. म्हणून या दिवशी कोणाला चुकूनही पैसे उधार देऊ नका. तर याप्रमाणे या काही चुका आपल्याला कार्तिकी एकादशीच्या दिवशी करायच्या नाहीयेत. या अत्यंत महत्त्वपूर्ण नियमांचं पालन आपल्याला कार्तिकी एकादशीच्या दिवशी करायचं आहे. या नियमांचं पालन जर आपण केलं तर यामुळे आपण केलेल्या उपवासाचे आणि आपण केलेल्या पूजेचे संपूर्ण फळ हे आपल्याला मिळेल.
आणि म्हणून तुम्हीसुद्धा या नियमांचं पालन कार्तिकीएकादशीला जरूर करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.